मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. दिवसभरातील ताज्या घडामोडी सविस्तर वृत्त सादर. लोअर परेल येथील केळीची चाळमधील भवानी मातेच्या मंदिर व खुले सभागृह या सुशोभीकरणाच्या कामाचे उद्घाटन माननीय खासदार श्री मिलिंदजी देवरा साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. तरी याप्रसंगी माननीय खासदार श्री मिलिंदजी देवरा यांनी उपस्थित रहिवासियांना संबोधित केले व आयोजकांचे आभार मानले. उपस्थित मान्यवर श्री दत्ताजी नरवणकर, वरळी विधानसभा प्रमुख, सौ रत्नाताई महाले, वरळी महिला विधानसभा प्रमुख व विधानसभा समन्वयक श्री प्रशांतजी गवस यांचीही उपस्थिती होती. त्याचप्रमाणे शिवसेना सदैव जनसामान्यांसोबत उभी आहे असे सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलशी बोलताना कळवले. याप्रसंगी सर्व वरिष्ठ पदाधिकारी, महिला व पुरुष शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख व युवा पदाधिकारी, गटप्रमुख उपस्थित होते. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.